नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आहे ना माझ्या रोजच्या घरातील देवपूजा मी कशी करते किंवा सकाळी सकाळी काय असते त्याचं रुटीन ते मी दाखवणार आहे. सर्वात आधी ना मी आज काय केलं होतं, स्वयंपाक करून मोकळी झाली होती, कारण देवपूजेला थोडासा उशीर लागणार होता. नाश्ता बनवला, नाश्ता वगैरे झाला, ती भांडी सगळी आवरून झाली आणि मग त्याच्यानंतर लगेच जेवण बनवून घेतलं. जेवण बनवण्यामध्ये मी काय केलं होतं आज, तुरीच्या दाण्यांची भाजी आणि भेंडी आणि हे देवघर जे मी कालच धुवून ठेवलं होतं आणि मग संध्याकाळी काही लावलं नव्हतं ते, नाही का, म्हटलं उद्या सकाळी पहिले लावलं जाईल. आणि मग हा पा मध्ये मध्ये याची लुडबुड चालूच असते. हा जोपर्यंत मध्ये येणार नाही ना तोपर्यंतही हा पण काही शांत राहत नसतो, मध्ये मध्ये याची लुडबुड असते. मग मी सगळी फरशी वगैरे तिथली रोज साफ करून घेते, पण काय होतं मंदिर रोज सरकवायला जमत नाही, नाही का रोज, कारण हे गणपतीची मूर्ती किंवा काही आहेत अजून तर ते मंदिरावर ठेवलेलं असतं. आता मंदिरावर काही ठेवायचं नाही हे माहिती आहे, पण मग जागा पण नाही आहे ना, दुसरीकडे कुठे ठेवणार. आणि मंदिर काही इतकं मोठं पण नाही आहे, म्हणजे जे देव आहेत तेवढी त्यांची जागा बरोबर आहे असं होऊन जातं. आणि मग पा देवघर घेऊन आली आणि त्याच्यानंतर हा मध्ये येऊन गेला परत. पहिले याला बाहेर काढलं, म्हटलं बाबा तू जा आता. आणि मग हे सगळं मंदिर आवरून घेतलं. मंदिर आवरताना एक वेगळी शांती किंवा असं वेगळं काहीतरी वाटत असतं आपल्याला, नाही का, छान वाटतं की बाबा सकाळी ना देवपूजा, घरामध्ये दिवा लावलेला, अगरबत्ती, धूप, एकदम मस्तच वाटतं संध्याकाळच्या वेळेला पण आणि सकाळच्या वेळेला पण. आणि मग अशी माझी सगळी देवपूजा होतच होती. आणि त्याच्यामध्ये कान्हाचे पण मी कपडे सगळे धुवून ठेवलेले होते आणि कान्हाला ते घातले. कान्हा पण पहा, आता कान्हाची सेवा तर रोजचीच असते, फक्त त्याचे कपडे पण आहेत ना, भरपूर कपडे आहेत, पण कधी कधी ना रिपीट तेच घातले जातात बरं, रिपीट तेच घातले जातात. आणि कधी कधी तो घालत पण नाही की बाबा डबल झाले आहेत ना तर कान्हा ते कपडे पुन्हा डबल घालत पण नाही, नाही तेव्हा ते नाडीच बांधली जात नाही त्याची किंवा काय. त्याच्यामुळे मला समजून जातं की बाबा हा नको आहे ना, हा ड्रेस त्याला आज घातला ना खूप दिवसांनी तर बरोबर घातला. आणि मग पहा हे दिवा आहे ना याच्यामध्ये दिला आहेत पा कोणीतरी हळदी कुंकवामध्ये, म्हटलं तोच लावून पाहूया आज. आता तो छोटा होता दिवा पण व्यवस्थित होता की बाबा तेल पण त्याच्यामध्ये व्यवस्थित बसलं होतं आणि लागला पण होता व्यवस्थित दिवा. आणि मग माझी अशी पूर्ण देवपूजा आज झाली होती, व्यवस्थित सगळी देवपूजा झाली, सगळं पुसून पासून झालेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर देवांना आहे ना पिवळा गंध लावला होता आज. आता वेगळा वेगळा असतो तो एक पांढरा केशर, हा पिवळा, तो नारंगी, असे प्रकार आहेत त्याच्यामध्ये पण. पण मग रोजच आहे ना वेगवेगळाच लावते मी एका वेळेला.
आज मग पिवळा के पिवळा लावला आणि मग त्याच्यानंतर आहे ना मी कुंकू, हळद असं सगळं व्यवस्थित त्यांना लावून घेते. सगळी देवपूजा झाल्यानंतर आहे ना हा रुमाल मी वरती टाकत असते, कारण वरती पण देव ठेवते, जसं मी सांगितलं आधीच, नाही का. आता वरती नाहीच ठेवायचे, पण मग आता जागा पण नाही आहे असं होऊन जातं. हळूहळू माझी पूजा चाललीच होती. आणि मग फुलं फुलं पण आहेत ना हप्त्याभराचे एकच न आणून ठेवलेले असतात फ्रीजमध्ये, कारण इथे काही जवळपास असे लगेच जायचं आणि लगेच घेऊन यायचं असं काहीच सोय नाही आहे. त्याच्यामुळे ते आणूनच ठेवावे लागतात आणि फ्रीजमध्ये राहतात की बाबा ठेवू शकतो आपण, आठ दिवस तरी राहतातच फुलं. व्यवस्थित जर ठेवली ना तर ते काही ओली पण होत नाही किंवा काहीच नाही. अशाच पद्धतीने तेव्हाच मग रोज देवांना फुलं वाहता येतात. आता जर रोज जायचं आणि घेऊन यायचं तर ते तसं नाहीच आहे इथे. आणि मग माझी देवपूजा वगैरे सगळं झाली, दिवा लावला, त्याच्यानंतर आरती करून घेतली. आरती करताना पण आहे ना मी जास्त करून कापूर वापरून घेते, नाही का. का कापूर लावला का त्यावेळेस पण मस्त वाटतं घरामध्ये, वातावरण एकदम छान वाटत राहतं. आता पहा, ही होती माझी अशी रोजची घरातली देवपूजा. तुम्ही करून पहा. आपण सगळेच देवपूजा करतो करतोच असं काहीच नाही. प्रत्येक गृहिणी रोजच देवपूजा करते, कारण तो पण त्याच्या आयुष्याचा एक भागच आहे. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, त्याच्यानंतर देवपूजा ही प्रत्येक गृहिणी करतच असते, नाही का. आणि ते झालं नाही ना आपल्याला चार दिवस ज्यावेळेस आपल्याला पूजा पण करायची नसते ना, तर त्यावेळेस चार दिवससुद्धा आपल्याला कसे तरी वाटतात. म्हणजे ती इतकी सवय झालेली असते ना आपल्याला की आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आपण की देवपूजा करायची. आणि त्या दिवसांमध्ये जर देवपूजा करताना आली ना, ती पण एक चिडचिड होते आणि त्याच्यानंतर ना फ्रेश पण वाटत नाही मग, म्हणजे अजिबात चांगलं वाटत नसतं, नाही का. त्याच्यामुळे देवपूजा पण खूप गरजेची आहे, ती केलीच पाहिजे रोजच. आणि त्याच्यामुळेच प्रत्येकाने देवपूजा करा, सकाळी थोडा वेळ काढा आणि देवपूजा करत चला, कारण शेवटी जायचं तर आपल्याला त्यांच्याकडेच आहे ना, जाणार आपण तिथेच आहे. आपण खाली असणाऱ्या लोकांसाठी कितीही केलं तरी ते कमी पडणार आहे, पण देवासाठी ना फक्त दिवसातले पाच मिनटं जरी दिले ना तरी ते खूप आहेत, खूप. त्याच्यामुळे थोडासा वेळ काढा. देवपूजेला कुठे काही जास्त वेळ लागत नसतो, पंधरा मिनटं खूप होऊन जातात. नाही तेव्हा तर पाच मिनटात देवपूजा होऊन जाते. खरं सांगते, पाच मिनटात पण देवपूजा होते, फक्त ती व्यवस्थित केली पाहिजे. रोजच प्रत्येक गृहिणीला नाही जमणार आहे व्यवस्थितच पूर्ण टाप टीपणा करा. काही वेळेस काय होतं, आता ज्यावेळेस लहान आहेत ना मुलं, तर त्यावेळेस एखादीला जमत पण नाही. त्याच्यामुळे पाच मिनटातही नाही, पाच मिनटातसुद्धा ती बाई पूजा करून मोकळीच होते, नाही का. तुम्हाला तुम्हाला जर आजची माझी देवपूजा आवडली असेल किंवा मी जे आवरलं आहे देवांचं, देवांची सगळी व्यवस्था आहे जी आवडली असेल, देवपूजेसाठी आपण जे काही करतोय ते जर मी सांगितलं आहे तुम्हाला आणि ते जर पटत असेल की बाबा रोज करा देवपूजा असं जर पटत असेल तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. आता कमेंटमध्ये इतकंच सांगा की बाबा देवपूजा करताय की नाही, कारण माझ्या मते तरी देवपूजा केलीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि कशी वाटली देवपूजा तेही सांगा. आता देवपूजा कशी वाटली हे एवढ्यासाठीच विचारते की बाबा त्या हेतूने किंवा त्या निमित्ताने तुम्ही कमेंट कराल, एक कमेंट तरी आलीच पाहिजे. तर अशी आपली रोजची देवपूजा, कधी ती पाच मिनटात होते, कधी दहा मिनटात होते, कधी दहा पंधरा मिनटात होते, पण होते. आणि सगळं आवरल्यानंतर इतका मोकळा तो परिसर वाटतो हा मंदिराच्या इथला, आणि इतकं छोटं वाटतंय पाहते, असं इतकं मोठं असताना सुद्धा इतकं मस्त छोटंसं वाटतंय देवघर.